या, अरे अरे या सूरज बाबू या. या मंदिरात बघा एका छान सुंदर देवीचं दर्शन घडणार आहे तुम्हाला.
देवीचं दर्शन कुठे?
हा,
अहो घडवा ना त्या देवीचं दर्शन.
देवीचं दर्शन. डोळे बंद करा ना. अ डोळे बंद करा हो. आता बघा तुमच्या समोर साक्षात भैरवी. डोळे बंद करा. आ भैरवी, ए भैरवी
अरे प्रणय बाबू तुम्ही, <laughs> नमस्कार.
न, आता उघडा डोळे उघडा. ही बघा, ही बघा, ती साक्षात देवी तुमच्या समोर प्रकट झाली आहे की नाही?
आहो हे साहेब नवीनच दिसतात, कोण आहे ते, यांचा परिचय?
परिचय?
नमस्कार जी,
हा
नमस्कार.
मी ग्रामसेवक ग्रामपंचायत मध्ये आहो, ग्राम सचिव म्हणून सूरजराव घोरपडे.
असं असं छान.
अ तुमचं नाव खूप ऐकलं होतं. प्रणयराव म्हटले की चला बाबूसाहेब तुम्हाला देवीचं दर्शन घडवतो. म्हटलं चला बाबा, आता गाड्याबरोबर नड्याची यात्रा होते तर काय हरकत आहे.
बरं, काही सूरजरावांची सेवा वगैरे?
अहो आता आले मी. हा
या सूरज बाबू या, बस.
म्हणलं प्रणयराव तुम्हाला म्हणलं खरंच मित्र असावा जीवलग तर तुमच्यासारखा.
आ,
आज तुम्ही अशा मंदिरात घेऊन आलात, खरंच मनाला प्रसन्न वाटलं.
या मग त्याच मंदिरातलं हे तीर्थ घ्या.
बाई कोरीच घेऊ, पाणी मिळणार नाही.
आता आणते.
अरे सहज. हा घ्या, पाणी घ्या. भैरवी, आज सूरजरावांची अशी काही खातिरदारी कर की हे जाम खुश झाले पाहिजे बघ.
या
का नाही, आज सूरज बाबू पहिल्यांदाच आमच्या कोठीवर आले आणि बघा आमची कोठी कशी बहरून आली.
हा. आ.
आजचा हा नजराणा फक्त तुमच्यासाठी. ऐका तर.
हो, हळू घशात अडके.
आहो अडकून बसले तुमच्या पुढ्यात, अडकून बसले तुमच्या पुढ्यात, होऊ द्या की माझी सुटका, आहो होऊ द्या की माझी सुटका.
राया माझ्या जवानीचा. अहो सूरज बाबू, ऐकताय ना? राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका. अडकून बसले तुमच्या पुढ्यात, अडकून बसले तुमच्या पुढ्यात, होऊ द्या की माझी सुटका राया, होऊ द्या की माझी सुटका. राया माझ्या जवानीचा, अहो राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका. हा बाहू पासाचा टाकू नका बेडा, दूर भानो ही मिठी जरा सोडा. बाहू पासाचा टाकू नका वेडा, दूर भानो ही मिठी जरा सोडा. टाकताय डाव मिशीवर ताव, टाकताय डाव मिशीवर ताव, डोईवर शोभतोय फटका, तुमच्या डोईवर शोभतोय फटका. ओ साहेब,
बोल की.
राया माझ्या जवानीचा, ओ सूरज बाबू, राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका. असं येऊ नका रंगाला, असं खेटू नका अंगाला, असं येऊ नका रंगाला, असं खेटू नका अंगाला. रोखून पाहता इशारा देता, रोखून पाहता इशारा देता, उडवून भुवईचा खटका, तुमच्या उडवून भुवईचा खटका. अहो राया,
बोल की,
राया माझ्या जवानीचा, ए राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका, राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका, राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय चटका. अडकून बसले तुमच्या पुढ्यात, अडकून बसले तुमच्या पुढ्यात, होऊ दे की माझी सुटका, राया होऊ दे की माझी सुटका. राया माझ्या जवानीचा, आहो राया, राया माझ्या जवानीचा, तुम्हाला लागलाय.
बोल की. वा भैरवी बाई वा, खूप खुश करून टाकलं तुम्ही. प्रणयराव म्हणलं आहे भैरवी बाई खरंच दम आहे, दम आहे.
आहे ना? आ, बरं भैरवी, आ, तू माझ्या वाड्यावर ये.
काय?
नाही म्हणजे महत्वाचं काम आहे, माला माल होशील बघ. आम्ही निघतो,
बरं बरं.
चला सूरज.
आहो जरा
अरे सूरजराव, सूरजराव जरा जास्तच झालेली दिसते नाही का?
जरा सांभाळून. हा हा
नाही जी, हे छटाकभर मला कुठं जास्त होते, याच्याने तर बांधीचा एकही कोणता भिजला नाही.
नाही
अजून घाटा अजून बराच बाकी आहे. आहे का संपली थोडस?
नाही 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 आता संपली, आता जाऊ आपण. <laughs> पण हो भैरवी,
जाऊ का?
बोला ना.
वाड्यावर ये, म्हणजे मालामाल होशील बघ.
नक्कीच येणार.
<laughs> चला सूरजराव.
जाऊ का प्रणय बाबू? आजच्या दिवस इथेच मुक्काम केलं तर चांगलं.
काय म्हणतेस भैरवी, ठेवू हा बुलडोजर इथे की घेऊन जाऊ?
नाही नाही नाही, हे बघा, अहो, होळीचा सण आणि दुसऱ्यांच्या घरी मुक्काम करणे हे बरं नाही.
हा बरोबर नाही. चला चला
काही होत नाही.
हा
आज होळी, पुरणाची पोळी, उद्या बकऱ्याची नळी, परवा ऍसिडिटीची गोळी खाऊन टाक.
चला चला चला.
बरं बघू होळी झाल्यानंतर. नीच लांडग्या, अरे या भैरवीला बाहुपाशात घेण्याचे स्वप्न बघतोस काय? येईन, नक्कीच येईन तुझी वाड्यावर तुझी मस्ती जिरवायला. नालायका, तुझी अशी मस्ती जिरवीन ना, अशी अद्दल घडवीन ना की पुन्हा कोणत्याही स्त्रीशी बळजबरी आणि छेडछाड करण्याचा प्रयत्न सुद्धा करणार नाहीस तू.
हा मसन्याऊद मामा घरी नाही आहे आणि हे रानडुकरे इथे कायले आले होते. हे साले दोघेचे दोघेही बदमाश आहेत एक नंबरचे. तो ग्रामसेवक तो पुरा कामातूनच गेला. एवढी प्या लागते एवढी प्या लागते का सुद नाही राय. आणि समजा या भैरवीला यायनं पटवून टाकला तर साला माझा नंबर कटून जाईल. नाही नाही नाही, भैरवी तशी नाही करू शकत, पण कोणाचा का सांगता येते. हो नाही रे बाबा. भैरवी, ए भैरवी, भैरवी,
काय झाला? काय झालं? काय कसं जोरात जोरात ओरडत आहेस? एवढं जोरात ओरडत आहेस की पूर्ण खोली तणावून गेलीये.
तर मीच दनानाची वेळ आली तर का सांगू आता?
तू तर नाण्याची वेळ
मग मीच दनान होते आले होते ना. आणि मले सांग, एवढी सुपर आहेस तू, सगळे तुझ्याच मांग लागते,
काय डोळे फुटले तुझे? दिसत नाही मी एवढी सुपर आहे ते?
तर तुझ्याच मांग लागते ना ते. आणि माझा नंबर कटला तर मग मी का करीन?
हा
पाय तू काहीही कर, पण माझा नंबर नाही कटला पाहिजे. पाय मी पहिले फार्म भरलो तर माझ्या फार्माचा पहिले तू विचार कर. हे मागूनचे फार्म भरे होत बरं सांगत आहो तुले. आणि ते बदमाश आहेत, मी चांगला माणूस आहो.
अरे मला माहिती आहे तू चांगला माणूस आहेस, पण आता माझी कला लोकांना आवडते, त्यात मी काय करू? हा येतात तर.
असं आहे का?
हम्म
ते कला सोडून देतो,
काय म्हणालास? ही कला सोडून देऊ आणि मग काय खाऊ माती?
हो.
अरे या कलेवर मी माझं पोट भरते, माझं घर सांभाळते, आणि तू काय रे मला म्हणतोस की माझी कला सोड? आणि तू तू माणसाच्या जन्माला आलायस, मला वाटलं मर्दगडी असशील, पण नाही, तू तर पुन्हा पोचा नारू आहेस.
हा, मले पोचा नारू म्हणतेस, मले पोचा नारू म्हणतेस. माझा दम बघा पाहायचा आहे का तुले? पाहायचा आहे का तुले? हो म्हण फक्त तू.
हा बरं हो म्हटले, काय करणार आहेस?
माझा दम पाहायचा आहे का तुले? काहीच नको करू, फक्त तू माझ्याशी लग्न कर. माझी बायको मग पाय क्रिकेटची टीम घरच्या घरी तयार करतो का नाही? नाही जर तयार झाली तर मग छक्का म्हणजे वाटल्यास.
हा अरे फक्त पोरं जन्माला घालणे म्हणजे मर्दानगी नव्हे.
तर माणसाच्या पोटी माणूसच जन्माला येईल ना, का डुकऱ्याचे आणि कुत्र्याचे पिले जन्माला येणार आहे? कशी गोष्ट करतेस तू?
वाटलं होतं मला, वाटलं होतं की तुझं हेच उत्तर असणार म्हणून. हे बघ, नीट कान देऊ नये.
हा
अरे लग्न करण्याची सर्वांनाच इच्छा असते, पण पण लग्न केल्यानंतर जी जबाबदारी हातात येते ना ती सांभाळणे फार कठीण असते.
असा
अरे तू तर माणसाच्या जन्माला आलायस आणि तू काय म्हणतोस फक्त पोरं करणे.
हो.
हे बघ, लग्न झाल्यानंतर एक जरी अपत्य घरी जन्माला आला ना आणि जबाबदारी वाढली ना तर ती जबाबदारी पूर्ण करायला एका माणसाला किती कष्ट करावे लागतात याची तुला याची तुला कल्पना नाही.
अरे ते कष्ट किती करावं ते पहिले होऊ तर दे ना, मग पाहू कष्टाचा.
आता माझंच बघ, अरे मी एका स्त्रीच्या जन्माला आली आहे, तरीही मी माझ्या पायात चाळ बांधून या वितभर पोटासाठी नाच गाणं करून मी माझं पोटा घर सांभाळते, माझं पोटाचं बघते.
हा हो हो.
आणि तू तू काय म्हणतोस फक्त लग्न करणे आणि मुलं बाळ करणे बस झालं?
नाही नाही, धन्य आहेस तू. मले माहित आहे तू घरासाठी काका नाही करस. ठीक आहे ठीक आहे, मी लोफर आहो ना, बदमाश आहो ना, हे सगळे धंदे बंद करून टाकतो मी. माझ्यातही पावर आहे, मर्द म्हणून पोसाची ताकद आहे माझ्यात. तू फक्त हो म्हण.
खरंच तू लग्न केल्यानंतर मेहनत करशील?
मेहनत करशील, तुले माझा पावरच माहित नाही. एकदा मला राग आला का नाही काहीच्या बाई करून टाकतो मी, मग काही होऊन जाऊ.
हा हे बघ हे बघ काहीचे बाई करू नकोस, तू फक्त मला प्रेमाने ठेव, घरी दोन पैसे कमावून आण, बस एवढ्यातच मी खुश राहीन.
हो. आणि समज मले कामधंदा भेटला नाही तर का करीन तर मग मी तुझ्याच भरोश्यावर राहावं लागेल.
हा म्हणजे लग्न झाल्यानंतरही तू मला पायात चाडगाण बांधून नाचवणार आहेस का?
तू नाही, तुझ्याजवळ कला आहे म्हणून म्हणतो. बरं तू मला सांग, म्हणजे एखादा धंदा धंदा सांग बरं का जो मला सहज करता येईल.
काय सहज?
हो तू
अरे सहज असं काहीच नाही जे करता येणार, थोडीशी तर मेहनत घ्यावीच लागते ना.
मी शोधून पाहतो. हा, माझ्याजवळ धंदा आहे, देशी दारू विकाचा.
काय? कोणता? हा
कोणत्याही कोपऱ्यात बसतो देशीवाले तेत्ती जाते. मग
नाही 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 मला हे मान्य नाही.
असा का
अरे हेच मी आता असं करत आहे तर माझ्या जीवावर येत आहे, पण नाही इलाजाने मी सर्व करते.
असा का सोपा सापा? मला वाटलं सोपा धंदा आहे आणि बाई धंद्यावर बसली त्या तर दहा गिऱ्हाईक जास्त शेत्या. हो
हा म्हणजे तू दारू विकणार आहेस आणि त्या धंद्यावर मला बसवणार आहेस? छी.
ठीक आहे ठीक आहे, हा धंदा नाही मग का दुसरा धंदा पाहू. बायलार कोंबड्याचा धंदा करून का, तेही खाणारे भरपूर आहे.
हा
तो तरी हो म्हण ना.
कोंबड्या मार.
काय नाही, मी कापत जाईन, तू फक्त बुरत जाजो. तेवढा काम नाही होती त्याच्या ना. आता नवरा बायको झाल्यावर दोघांनाही काम करावं लागेल का नाही?
ठीक आहे ठीक आहे, बघू काय करते.
आहे ना, जमला काम मग. ए खरं सांगू, अगं ही तुझी जवानी बघून काय वाटते सांग?
हा, काय वाटतं?
अगं मी एवढा वेडाय झालोय, तुम्हाला कशी दिसतेस काय दिसते सांग? तुझी जवानी आरस पाणी, ए तुझी जवानी आरस पाणी दर्पणी बघतोय तुला. तुझी जवानी आरस पाणी दर्पणी बघतोय तुला. अन समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला, समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला. तुझी जवानी आरस पाणी दर्पणी बघतोय तुला, तुझी जवानी आरस पाणी दर्पणी बघतोय तुला. अन समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला, समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला. तुझ्या तंग तनुला सखे रंग गुलाबी शोभला, तू रात्र चांदणी अशी बघून चंद्रमा लाजला. तुझ्या तंग तनुला सखे रंग गुलाबी शोभला, तू रात्र चांदणी अशी बघून चंद्रमा लाजला. केतकीच्या वनी नागिनी गारुडी झिंगला, केतकीच्या वनी नागिनी गारुडी झिंगला. अन समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला, समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला. मादक या यौवनी भासते गजगामिनी, कुणी म्हणती तुला अप्सरा कुणी शुक्राची चांदणी. मादक या यौवनी भासते गजगामिनी, कुणी म्हणती तुला अप्सरा कुणी शुक्राची चांदणी. अंबरातल्या रंगमहाली झुलू प्रीतीचा झुला, अंबरातल्या रंगमहाली झुलू प्रीतीचा झुला. अन समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला, समजून घे सजनीन भाव माझ्या हृदयातला.
मी तुझाच गणल राजा, राणी तू माझी दमयंती. प्रेम पक्षी बनून करू उंच अवकाशी भ्रमंती. मी तुझाच गणल राजा, राणी तू माझी दमयंती. प्रेम पक्षी बनून करू उंच अवकाशी भ्रमंती. अंबरातल्या रंगमहाली झुलू प्रीतीचा झुला, अंबरातल्या रंगमहाली झुलू प्रीतीचा झुला. अन समजून घे साजनीन भाव माझ्या हृदयातला, समजून घे साजनीन भाव माझ्या हृदयातला. तुझी जवानी आरस पाणी दर्पणी बघतोय तुला, तुझी जवानी आरस पाणी दर्पणी बघतोय तुला. अन समजून घे साजनीन भाव माझ्या हृदयातला, समजून घे साजनीन भाव माझ्या हृदयातला, समजून घे साजनीन भाव माझ्या हृदयातला.
भैरवी, ए पोरी भैरवी,
आला तुझ्या बापाला मसन्या.
बाबा आले आता
आता कसं करू? इकडे गेलो तो भेट लपव ना, लपव ना.
तुला सांगितलं होतं येत तू कसं माझ्या घरी मला भेटायला म्हणून, मी कुठे बाहेर येते?
आता माझ्या राहून आहो, तुम्ही का करू? लपव.
काय करू, कुठे लपव पण तुला? एक काम कर, चल आतमध्ये जाऊन लपूया, कुठेतरी लपवते तुला.
भैरवी, अये पोरे भैरवी, आव पोरी. ए पोरगी का लावणी नाचू नाचू भोंग्याच्या आवाजानं का बहिरी झाली का रे? एका शब्दाला नाही बोल. अहो ए पोरी भैरवी, आ आले आले म्हणते म्हणजे हे का अद्रकाचा लोणचं का रायता टाकून राहिली का?
आले बाबा आले.
नाही रे बापा, पोरगी शुद्ध बोलायला लागली आहे. ए पोरी,
हा बाबा,
ये ये.
काही पाहिजे का बाबा?
अ
काही पाहिजे का तुम्हाला?
नाही, तू आधी इकडे ये मा. दोन दोन हातामध्ये जडजड थैले भरले.
बरं ठीक आहे बाबा.
ये ये,
अब काय झालं बाबा? काय आणलं तुम्ही? खूप सारं सामान घेऊन आलात ना?
पुरा महिन्याभराचा घेऊनच आलो.
हो द्या ठेवते मी.
हो, तरी भेदरे लसूण नाही घेतलं.
मला वाटलं मले भेदरे म्हणाला तुम्ही.
नाही नाही नाही, बापरे, ते काय भेदरे दीडशे रुपये किलो, लसूण शंभर रुपये पाव. कोण खाईल एवढा महागाचा?
बर, आंबे चालले असते.
आंबे नाही आणले, आंब्याचा फुरकाच आणलो पायली भर, सीधा सीधा का तो.
छान, चांगलं झालं चांगलं. अब हे काही पाहिजे का तुम्हाला?
काही नाही पाहिजे मग जा पाणी आण, जा पाणी हो जा जा.
पाणी हा आणते.
बाप्पा पोरी मला काय समजून राहिलंय?
आहा, या का-
पोरी इकडे बर, तू इकडे बर आधी.
आणते ना बाबा, पाणी आणते ना. काय झालं?
अहो पण आतमध्ये भांडे कसं का आवाज येतात? कायचा आवाज येतो?
भांडे ब- ब- म- बिल्लू आली होती, बिल्लू.
हॅलो तू आज जा, आज जा, बिगर शेपटीचा बोके असेल तो.
हा, खिडकीतून गेली. हा बा-
हो तू आज जा, जा तू पहिला आज जा, तू आज जा, तू आज जा, बिगर शेपटीचा बोके. बापा बापा साले भांडे काय एकमेकावर जाऊ जाऊ पडून राहिले का? काय समजून नाही राहिला बापा येत. आवता ए पोरी लवकर ये.
हा बाबा, हो बाबा आले.
बापरे परमेश्वरा, कावळा महागाचा भाजीपाला आणि अ
खरंच बाबा तो खूप मोठा बोक्या होता.
हो का? हिरव्या हिरव्याच दारू पेते का आजकाल गिरायक?
त्याला म्हणली बाबा की जा त्या खिडकीतून पडून जा, पण तो बोके ऐकत नाही. काय करू? घ्या पाणी घ्या.
हो का? दे दे. केली सत्याना पुरा वला करून टाकले.
काही नाही, असंच मला तहानच लागली म्हणून मी जाते.
का असं
चला तुम्ही कपडे बदलवा.
का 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 म्हणतेस ना? का काकर
मी येते, तुम्ही कपडे बदलवायला या आतमध्ये.
आतमध्ये मला काही समजून नाही पुरीचा राहिला. का का कोको कोको काकरच म्हणत असल पण एवढी.
राम राम मामाजी.
राम राम. अबे हराम खोरा, तुला ह्याच घर दिसलास का बे? हा ह्या घर दिसला तरी हा डोमगाडा चटकला कसा म्हणत आहो. नाही बरोबर आहे बापू, तू कचोरी खाले शिकला येत. हा
नाही ना का, कारवच्या जंगलात वाघ पाहायला गेलो होतो.
हा
आनंद आदन वनातून त्या भसबोळी का गेलो, मस्त हिंडलो का, साली माजर नाही दिसली. आता हिंडू हिंडू पुरी ऊन अंगावर गेली, तहान लागली आहे पक्की, तर पाणी प्यायला आलो पाय.
अजिबात भेटणार नाही. अबे अजिबात पाणी तुला भेटणार नाही. आणि माझा घर म्हणजे तुला का पानपोई वाटून राहील का? हा
नाही का परवा पाहिलो का नाही का तू नवी कोरी घड्डी घेतलास का नाही, तर थंडा पाणी पेईन म्हणलो असा.
अबे अबे तर मी घड्डी घेऊ नाही तर मोठावाला हेल घेऊ, पण तुला एक बूंद पाणी भेटणार नाही. चल जा,
असा नाही करावा मामा, तू नाही देस ना, मी भैरीला मागतो.
ते मला सांगू नको.
भैरे
नाही रे, याची जास्तच खाजावून राहिली रे.
काय झालं?
भाई रे तू एक काम कर, त्या कोणत्या त्या उकरीजवळ माझा मुसळ ठेवला आण बरं, याला मारतो एक दणका आता.
हा
अरे का असा नको करू, तहानलेले पाणी देवा पुण्याचा काम हो, नाही तर पाप लागल, असा सळून मरशील तू.
हा अबे हो,
अबे हो मी आओ पापी. अबे साऱ्या गावाला सांगून दे मी पापी आहो. पण हो बे, तू कोणता ना कोणता बहाणा करून माझ्या घरी येतेस काय बे?
हा?
हा
नाही का बहाणा नाही केलं, खरंच तहान लागली आहे का, घरात सुकून गेला.
हा काहून? अजिबात नाही भेटत, अजिबात नाही.
नाही देस ना.
बाबा, असं काय करतो तुम्ही? पिऊ द्या ना त्याला पाणी, पाणीच तर मागतोय ना.
खबरदार तू पाण्याचं नाव घेशील तर.
पाणीच मागलो ना का, इले मागत आहो का मी?
अबे अजिबात नाव नाही घेता बे, हिसाब आहे अजून बे. हा काहून गावामध्ये एवढ्या बोरिंग आहे, एवढ्या विहिरी आहे, हा तळ्या बोळ्या आहे, या जनावराला तिथं जाऊन नाही पेत आहे? तुला का मांस घर दिसून राहिला का बे?
आता का झाला का तेलाच नाही,
हा
आता तुझाही खरंच आहे म्हणा. पण मी आज एक पहिल्याच वेळा आलो का पाणी मागायला, अजवरी ना आलो.
आहा.
तू सांगितलं भेटणार नाही पाणी, आणि तू येतं का करू राहिली का? हा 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 तू आज जा
असं का करतो बाबा? अहो, तहानल्याला पाणी द्यायचं असते. हे बघ सुबोध, मी आता एकच वेळ देते हा तुला.
इकडे.
हा एकच वेळ दे.
काय एक वेळा देते?
अहो, पाणी म्हटलं पाणी.
अजिबात नाही द्यायचा, एक थेंब नाही पाणी द्यायचा.
हा?
तू घरात होय
नाही देस ना, नाही देस ना, नको देऊ.
नाही देत.
तूही लक्षात ठेव, तुझी ते कोरी खड्डी आहे ना, नाही मी फोडलो तर मी सुबोध नाही.
हा हा अबे तर जा ना बे, जा ना बे. तू कशी माझी कोरी खड्डी फोडते तर मीही पाहतो. पण माझ्या घरी मोठा हेल आहे, मग ह्या खड्डी कसा फोडतो म्हणाला? नाही रे बाबा, भलताच काही दिसून राहिला येत. तू का पाहताय? मारतो फेकून मारतो होय तिकडे. तू भेट जो बे मले. अबे तू कारव्याच्या जंगलात तुला काहीच नाही भेटला नाही, तुला रान तळुदीच्या जंगलात नेऊन दाखवीन तर या पाय मोठमोठे मग कसे दाखवतो तो. हा.